गेल्या दीड वर्षापूर्वीच उध्दव ठाकरे मुख्यमंत्री पदावर असतानाच शिवसेनेमध्ये मोठे बंड झाले. त्यानंतर मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे बसले. शिंदेगटात चाळीस आमदार गेले, तेरा खासदार गेले. मात्र लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरती उध्दव ठाकरे मातोश्रीवरती पक्षप्रवेशासाठी रांग लागलेली आहे. उध्दव ठाकरे आता एकटे पडतील अशीच भावना सगळ्यांची झालेली असतानाच उध्दव ठाकरे यांच्यासाठी नवनवीन तरुण या पक्षामध्ये येण्यासाठी उत्सुक होते. अशातच महत्त्वाच्या राजकीय घडामोडी घडायला सुरुवात झालेली आहे. अजितदादा पवार यांनीही राष्ट्रवादी पक्ष आपल्या ताब्यात घेत शरदचंद्र पवार यांना बाहेरचा रस्ता दाखवला. मात्र निष्ठावंत शिवसैनिक हे ठाकरेंच्या बाजूलाच असल्याचं पुन्हा एकदा भक्कमपणे दिसायला लागलेलं आहे. आणि याच निवडणुकीच्या तोंडावरती सोलापूर जिल्ह्यामध्ये अतिशय महत्त्वाचा धक्का भारतीय जनता पक्षाला बसलेला आहे. एरवी दुसऱ्यांचे पक्ष फोडून आपल्या निष्ठावंतांना डावलणे हेच त्यांना आता महागात पडायला सुरुवात झालेली आहे. हजारो कार्यकर्ते आणि जवळजवळ दहा गावातील प्रमुख नेते आणि संपर्क प्रमुख भारतीय जनता पक्षाचे यांनी थेट आज उध्दव ठाकरे यांच्या पक्षामध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. त्यामुळे लोकसभेच्या तोंडावरती हा ठाकरेंना बळकटी देणारा तर भारतीय जनता पक्ष व शिंदे गटाच्या उमेदवाराला धक्का मानला जातोय. आपल्याला काय वाटतं कमेंट करा व सबस्क्राईब करा.